नशिराबाद गावात तलवार घेऊन दहशत माजविणाऱ्यास अटक. नशिराबाद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आसाराम मनोरे यांना गुप्त माहिती मिळाली की जुलै 27 रोजी नशिराबाद गावात इसम नामे अताउल्लाह अमानुल्लाह शहा हा हातात तलवार घेऊन दहशत माजवित आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोरे यांनी पोलीस उपनिरीक्षक महेश हायडत, पोलीस कर्मचारी युनुस रसूल शेख, साळवे, पठाण अशांना सदर इसमावर कारवाई करण्याबाबत आदेशित केल्याने त्यांनी सदर इसमावर अचानक छापा टाकून आरोपी नामे अताउल्लाह अमानुल्लाह शहा व 29 वर्ष राहणार मोमीन मोहल्ला, नशिराबाद यास 4:30 वाजता जागीच पकडून त्याचे ताब्यातून एक लोखंडी तलवार जप्त करून त्याचे विरुद्ध नशिराबाद पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला.